हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला माहितीच आहेत की कटिंग अँड स्टिचिंग चे व्हिडिओ मी टाकते, ब्लाऊज आणि नऊवारी ड्रेस हे सुद्धा मी त्याचे व्हिडिओ टाकते. आणि त्याच्यानंतर बघा, मी एक मिशोचा व्हिडिओ टाकलेला का मिशोवर केवढे स्वस्त आपल्याला साड्या वगैरे काही प्रोडक्ट जे आहेत ते केवढे स्वस्त भेटतात. तर तो खूप छान व्हायरल झालेला आहे आणि त्याच्यावर खूप छान मला कमेंट आलेले. मैत्रिणींना पण मिशोवर प्रोडक्ट वगैरे घेऊन ते सेल करायचे आहेत किंवा आपण प्रोडक्ट घेऊ आणि त्याच्यानंतर ते प्रोडक्ट आपण रिटर्न जर मिशोला सतत आपण रिटर्न करत गेलो तर मिशो आपला म्हणजे जो ॲप आहे तो डिलीट करेल का, ह्याचे खूप प्रश्न पडलेले आहेत. तर तुम्हाला मी एक एक प्रश्न म्हणजे वाचून त्याचं सांगते. तर बघा, पहिला प्रश्न मला काय आलेला, व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एवढाच आहे की आपण म्हणजे त्यांच्या कमेंट आलेल्या आहेत आणि त्याच्यावर आपण रिप्लाय असं लिहून देऊ नाही शकत, म्हणजे तेवढं कधी लिहत बसणार आणि समजेल की नाही समजणार पुढच्या समोरच्या व्यक्तीला, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे का मिशो पेड ऑर्डर घेते आणि कधी किती दिवसांनी ऑर्डर कॅन्सल करते. तर बघा, मिशोवर ज्यावेळेस आपण म्हणजे ऑर्डर आपली घरपोच आली की त्याच्यानंतर बघा आपल्याला आठ दिवसाचा टायमिंग असतो. तर त्या आठ दिवसामध्ये किंवा पाच दिवसाचा, पाच किंवा सहा दिवसाचा बघा तिकडे ऑप्शन येतो, जे आपण ऑर्डर मिशोवरनं घेतलेली असते ना तिकडे ऑप्शन येतो की तुम्ही किती व किती दिवसात रिटर्न करू शकतात. तर बघा तिथे पाच सहा दिवसाचा टायमिंग असतो. तर त्याच्या अगोदर आपल्याला ए म्हणजे आता पाच दिवसाचा टायमिंग आहे तर चौथ्या दिवशी तुम्ही त्याचे कॅन्सलचं तिकडे कॅन्सलचा हे असतो, तर ते तुम्ही कॅन्सल करू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी ते येतात, आपल्या घरी येतात आणि त्याच्यानंतर ते प्रोडक्ट घेऊन जातात. त्याच्यानंतर ओ टी पी वगैरे येतो, ते आपण त्यांना द्यायचं असतं. आणि त्याच्यानंतर जे काय आपण पेमेंट केलेलं आहे वस्तूचं ते आपल्याला पाच ते दहा मिनटामध्ये रिटर्न आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे आपल्याला येतात. तर पैशांचा मिशोवरचा काहीच प्रॉब्लेम नाही. आपण जेव्हा रिटर्न प्रोडक्ट करतो त्यावेळेस आपल्याला लगेच पैसे मिशो देतो. त्या त्यानंतर ऑर्डर कशी आणि कुठे करायची सांगा. तर ऑर्डर पहिली गोष्ट मिशो हा ॲप आहे, त्याच्यावर आपण अकाउंट खोलून ते ऑर्डर हे करू शकतो, घेऊ शकतो. म्हणजे अकाउंट खोलायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला जी कुठली वस्तू पाहिजे, कुठली साडी पाहिजे तर ती आपण ऑर्डर करू शकतो तिकडनं. एक बघा ताई, एक ताई आहेत विनीता लॉक करून आहे, तर त्यांनी कमेंट केलेली आहे का ताई ऑर्डर मागून परत रिटर्न कशी करता सांगा ना प्लीज, रिव्ह्यू झाल्यानंतर अकाउंट ब्लॉक तर नाही होत ना? तर बघा, आता हा मेन प्रश्न आहे का आपण ज्यावेळेस सतत आपण ऑर्डर केल्या आणि सतत आपण कॅन्सल करत गेलो, म्हणजे रिटर्न देत गेलो, वस्तू मागवली आणि आपण चार पाच दिवसांनी रिटर्न करून टाकले, तर चार पाच वस्तू कॅन्सल केल्यानंतर म्हणजे जास्त तुम्ही म्हणजे वस्तू घेतली, मागवली, चार पाच दिवसाने पुन्हा तुम्ही रिटर्न करणार, अशा खूप जर प्रोडक्ट झाले तर मिशो तुमचा म्हणजे जो मिशो ॲप आहे तो तिकडनं ब्लॉक करून टाकणार. कारण की ज्यावेळेस तुम्ही म्हणजे सतत तुम्ही मागवतात आणि रिटर्न करता, पण जर तुम्ही एक क्रिएटर असणार आणि तुम्ही वि इन्स्टावर व्हिडिओ बनवतात आणि तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात, तर तुम्ही एक क्रिएटर. आता इन्स्टाला जर म्हणजे इन्स्टावरून तुम्हाला करायचं असेल तर बघा ती विशलिंग म्हणून आहे, तिकडनं आपल्याला ते कनेक्ट करावं लागतो यूट्यूबसाठी आणि इन्स्टासाठी. तर ते विशलिंगला कनेक्ट करण्यासाठी आपल्याला दोन हजार फॉलोअर्स पाहिजेत इन्स्टाला आणि पाचशे सबस्क्राईब पाहिजेत आपल्याला यूट्यूबला. तर त्यावेळेसच आपण ते विशलिंग थ्रू मिशोवरनं मागवू शकतो आणि त्याच्यानंतर जे कोण प्रोडक्ट्स येणार त्याचं कमिशन ते क्रिएटरला भेटतो. तर ज्यावेळेस क्रिएटर हे मागवतात आणि रिटर्न पाठवतात तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे क्रिएटर असतात त्यांना मिशो तिकडनं स्वतःहून काही प्रोडक्ट्स पाठवून देतात, कारण की त्यांचा पण त्याच्यामध्ये फायदा होतो. फुकटमध्ये त्यांना ॲड करून भेटते आणि त्याच्यानंतर त्यांचं त्यांची जी वस्तू असते ती आपल्याला रिटर्न करायची असते आठ दिवसात, त्यांनी जो टायमिंग दिलेला असतो त्या टायमिंगला. आणि जर तुम्ही क्रिएटर वगैरे काय नसाल आणि तुम्ही तुमच्यासाठी वस्तू मागवतात, तुम्ही वस्तू मागवणार आणि रिटर्न करणार, तर असे तुम्ही दहा बारा जर करत गेले तर कदाचित तुमचा, कदाचित मी सांगते का तुमचा मिशो म्हणजे अकाउंट हा ब्लॉक करू शकते. कारण की असं मी दोन तीन व्हिडिओ पण यूट्यूबला बघितलेले आहेत का मिशो अकाउंट ब्लॉक करते. त्याच्यामुळे तुम्ही बघा, जर तुम्ही मागवला आणि तुम्ही व्हिडिओ बस समजा तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत यूट्यूबवर आणि टाकायचा आहे किंवा इन्स्टा, तुम्ही मागवा, त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला कोण असतील तर ते प्रोडक्ट त्यांना जर पाहिजे असेल ना तर तुम्ही ते प्रोडक्ट त्या पैशांमध्ये त्यांना सेल करू शकतात. समजा तुम्ही दहा पाच रुपये जरी कमी घेतले तर काही हरकत नाही, पण तुम्ही ते प्रोडक्ट त्यांना सेल करू शकता. म्हणजे तुम्हाला रिटर्न प्रोडक्ट करायची गरज, पैसे पण एवढे इन्व्हेस्टमेंट होत नाही.
त्याच्यामध्ये तुमचं नाही.
म्हणजे इन्व्हेस्टमेंट आपण करतो पण आपण दुसरीकडे देतो तर आपल्याला पैसे ते भेटतात, आपले ते पैसे काही वेस्ट जात नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला नवीन यूट्यूब चालू करायचं असेल किंवा इन्स्टा चालू करायचं असेल ना तर तुम्ही प्रोडक्ट मागवू शकतात आणि तेच प्रोडक्ट तुम्ही नंतर कोणाला तुमच्या रिलेटिव्ह वगैरे आजूबाजूला कोणाला तुम्ही ते विकू शकतात, म्हणजे ते पैसे तुम्हाला भेटतात. तर त्याच पैशाने तुम्ही दुसरी दुसरी वस्तू मागवू शकता, म्हणजे तुम्हाला ती रिटर्न द्यायची गरज नाही पडत. ती समजा ती आपल्याकडेच राहणार. मग ह्याच्याने काय होतं की मिशो ॲपलासुद्धा हे काय होत नाही, म्हणजे आपण रिटर्न सतत करत गेलो तर आपण आपलं नाव रेकॉर्डला पण येणार नाही आणि तुम्ही नेक्स्ट we म्हणजे नेक्स्ट तुम्ही ऑर्डर मागवू शकता. असंच करायचं की तुम्ही मा मागवायचं तुम्हाला व्हिडिओ जर बनवायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ बनवून तुम्ही साईटला कोणाला ते प्रोडक्ट विकू शकता, त्याचे पैसे तुम्हाला भेटून जातील. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओसाठी तुम्ही त्याच पैशाने तुम्ही दुसरे प्रोडक्ट्स मागवू शकतात. तर तुम्ही असं असं करू शकतात. आणि जर समज तुम्ही तुमच्या स्वतःसाठी मागवलं आहे आणि नाहीच चांगली आलेली तर तुम्ही रिटर्न देऊ शकतात, तसं काहीच नाही. पण जे बघा क्रिएटर आता काही क समजा ज्यांना व्हिडिओ बनवायचे आहे तर ते माग माग मागवतील आणि तेवढे प्रोडक्ट्स रिटर्न करतील. मग त्याच्यानंतर मिशोसुद्धा थोडासा काहीतरी विचार करेल का हे बाबा मागवतात आणि रिटर्न देतात. तर असं न करता तुम्ही कोणाला द्या दुसऱ्यांना आणि त्यानंतर त्याच पैशाने तुम्ही दुसरंसुद्धा मागवू शकतात. म्हणजे अशी पण कमेंट आलेली आहे की बकवास आहे, ऑर्डर कधी पण देतात. तर हां, एक सांगण्याची गोष्ट का आता बघा म्हणजे मी तुम्हाला सांगते की महिना झाला मिशो करणं खूप लेट प्रो म्हणजे प्रोडक्ट जे आहेत ना खूप लेट येतात. माझे पण तीन चार प्रोडक्ट तिकडे अटकून गेलेले आहेत. आणि मेल केला की म्हणजे दोन तीन दिवस झाले मेल केला तर ते बोलते उद्या येतील परवा येतील, पण ते अजून आलं नाही. कारण की एक माझा एक माझी ऑर्डर आलेली तर मी त्याच ह्यांना विचारलं जे ऑर्डर घेऊन आलेले त्यांना की काय एवढं लेट होतं आहे. मग तर तेव्हा त्यांनी सांगितलं की मध्येच त्यांचं कसलं तरी आंदोलनचं चालू होतं, दिल्लीमध्ये कुठेतरी चालू होतं ते, तर त्याच्यामुळे सगळे पार्सल जे आहेत ना ते थांबवलेले. आणि त्याच्यामध्ये जे समजा आता बघा रक्षाबंधन होती आणि छोटे छोटे पॅकेटं होती, तर त्याच्यासाठी जास्त ते ते लोकं घाई करत आहेत. त्याच्यामुळे जे मोठे पॅकेट आहेत ते जरा साईडला ठे ठेवलेले आहेत आणि जे छोटे छोटे रक्षाबंधनचे जे होते, कारण की रक्षाबंधनपर्यंत ते त्यांना तिकडे पोचवायचं होतं, त्याच्यासाठी आता मध्यंतरी खूप लेट चाललेलं, खूप म्हणजे खूपच लेट देत होते. तर मी त्यांना विचारलं तर ते बोललेले असं असं प्रॉब्लेम आहे. तर त्यावेळेस त्यांनी मला जे सांगितलं तेच मी तुम्हाला इथे सांगते. तर हा रिझन त्यांनी दिलेला आहे. आता पुढे काय मला माहिती नाही की काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते. आणि आता तरी म्हणजे ते बोललेले मला का आता रेग्युलर सगळं चालू झालेलं आहे, तर कदाचित आता मागव मागवलेल्यानंतर ते लवकर आ येतील हे आशा धरू, दुसरं काय नाही बोलू शकत. आणि त्याच्यानंतर बघा मी एक दिव्याचासुद्धा एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला होता. तर त्याच्यामध्ये पण बघा तुम्ही ज्यावेळेस मिशोवर दिवे वगैरे घेतील किंवा कुठलीही वस्तू घेतील तर तुम्ही थोडं स्क्रोल केलं ना, जे समजा तो फोटो आहे तर तो तिथे फोटोवर क्लिक केला आणि त्याच्यानंतर थोडं स्क्रोल केलं ना का त्याच्यानंतर आपल्याला तिकडे बघा असं आब आडवं उभं त्याच्यामध्ये ते सेंटीमीटर किंवा इंच असं ते साईज तिथे सांगतात का तुम्हाला म्हणजे तिथे साईज असते, तर तुम्हाला कुठली साईज पाहिजे त्यामध्ये तुम्ही तिकडे चेक करू शकतात. नाहीतर तुम्हाला नाही ती छोटी वाटली किंवा मोठी वाटली तुम्ही दुसरा प्रोडक्ट्स तिथे बघू शकतात, खाली असतात एकामागे एक दिलेले असतात, तर तुम्ही ते पण बघू शकतात. पण तिकडे ते सगळी साईज वगैरे दिलेली असते. तर एका ताईंची पण मला कमेंट आलेली का खूप छोटी साईज आहे किंवा दुसरे पण कमेंट आलेली की खूप मोठी साईज आहे. तर तुम्ही तुम्हाला म्हणजे पाहिजे तशी ना तुम्ही तिकडे चेक करून घ्या, कारण की सगळं चेक करायचं आणि नंतरच वस्तू ऑर्डर करायची. आणि बघा त्याच्या खाली ना रिअल म्हणजे फोटो वगैरे तिथे व्हिडिओ दिलेले असतात. तर तुम्ही कुठलीही वस्तू मागवा, तुम्ही साडी ड्रेस कुठलंही काही मागवा, पण तुम्ही तिकडे खाली ना चेक करा. चेक करा म्हणजे कशासाठी का तुम्हाला त्याच्यामध्ये रिअल तुम्हाला त्याचा रिव्ह्यू भेटेल. आणि रिअल आणि तिथे कसं सगळे लोकं रिअलमध्ये फोटो वगैरे टाकतात. कोणाला प म्हणजे कोणती वस्तू आवडली तर चांगला रिव्ह्यू देतात, कोणाला नाही आवडली तर म्हणजे बॅड फॅब्रिक किंवा बॅड वस्तू असं काहीतरी ते लिहितात. तर तिकडे पण तुम्हाला तो रिअल जो वस्तू येतो, आता बघा तिथे जो फोटो असतो त्या फोटोमध्ये आणि रिअलमध्ये खूप फरक असतो. तर तुम्ही रिअलमध्ये पण बघत जावा. ती चांगले तिथे कमेंट आलेले आहेत, पॉझिटिव्ह कमेंट आलेले आहेत. आणि बॅड जर एक दोन असेल, एक दोन असतात तसे का ते म्हणजे असं हे करतात. त्याच्यामुळे चांगल्या किती आलेल्या आहेत ना वस्तू ते तिकडे बघायचं आणि त्याच्यानंतर ती वस्तू तिकडे तुम्ही मागवू शकतात. तर तुम्ही खूप चांगला मला सपोर्ट केलेला आहे आणि खूप छान मला कमेंट वगैरे करतात. तर असेच कमेंट वगैरे करत जा आणि असंच मला सपोर्ट करा. आणि चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.